मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत आहे ना? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर माझे भाऊ महेश बोडकर यांनी मला आमंत्रण केलं आहे की आपल्याला पिकनिकला जायचं आहे, जायचं आहे बदलापूरच्या फार्म हाऊसला आणि मजा येणार आहे, कारण मित्रमंडळी येणार आहे. मला फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठी बोलवलं आहे. तर आनंद घ्या, त्या व्हिडिओची मजा घ्या. आणि मी बघा, मी पण जाणार आहे. बॅग भरली आहे माझी पण, ही बघा बॅग तुम्हाला दाखवतो. मी पण जाणार आहे आता आणि लय मजा येणार आहे पिकनिकला. चला.
हे आता आम्ही बदलापूरच्या बदलापूरच्या नेचर फार्मला आलेलो आहोत. सर्व आमचे मित्रमंडळी, कामगार मित्र बदलापूरच्या नेचर फार्मला आलो आहे. धारावी अभियांत्रिकी विभागातील सर्व कर्मचारी एकत्र येऊन आम्ही सहलीला आलेलो आहोत. तर आता मी आमचे गणेश शिरोडकर आहेत, हे सगळ्यांची ओळख करून देतो प्रत्येकाने. नेचर फार्मला आलोय सर्व.
हे आमचे सर्वांचे लाडके श्री महेश मोंडकर.
हा, प्रवीण शेट्टी आलेले आहेत पहिले, गणेश शिरोडकर, बाजीराव मगरे, हळूहळू या, हळूहळू याला काय धाव लागले. बाजीराव मगरे, सुरेश यादव, चंदू यादव, समीर बदावते, हितेन पटेल, संदीप गायकवाड, संतोष सानप, नवघरे, मनीष पाटील, राजेंद्र गोडसे, जितेश माईमकर, निनाद कुणकवळेकर, रामदास पावडे, स्वप्नील तुपे, दिनेश पाटील, वजबळकर, पवार, गणेश कदम, सागर काळे आणि हक असे सर्व आलेले आहेत.
मोंडकर दादा जिंदाबाद, एकच राधे. आणि हे हे आणि आमचे सर्वांचे लाडके Mahesh Mondkar, organiser of the picnic. अशा ठिकाणी मोंडकर दादांनी मस्त पिकनिकचं नियोजन केलं आहे. मस्त असं नैसर्गिक, खूप सुंदर.
बस कर, मेमरी फुल, बस कर, बंद कर.
इस धरती से उस अंबर तक मेरी नजर में तू ही तू है. प्यार ये टूटेगा, प्यार ये टूटेगा, तू मुझसे रूठेगा, साथ ये छूटेगा।
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना निशाणा.
अमरीश पुरी म्हणून तू जा, मग तू जा. पावडे म्हणजे अमरीश पुरी नाही.
कशाला घेतलाय असाच बसायला?
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
आजा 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 आजा.
समीर पाहिजे का?
दोन वाजता.
D'Souza Nature Resort. See the nature of resort.
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम. आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है.
टेन्शन मध्ये आहे मुलं, मुलाच्या टेन्शन मध्ये. घोडा पिलाय ना भाऊ, घोडा कधी पित नाही, त्यांनी सोडलेली दारू. परत थोडा थोडा वीस लाख रुपये खर्च केले त्यावर.
इकडे इकडे आत्या आता हात धरा वर एकदा. हा बस.
हा दुसरा मोर आलाय, लांडोर पण आहे, मोर लांडोर दोन्ही आहेत. हा एक नंबर. हा हा जबरदस्त. हा दुसरा एक लांडराचं पिल्लू येते, लांडराचं पिल्लू येते. हा हा.
तिच्या डोळ्याला गॉगल काळा, गाठी घडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला डोळा. जुगार जमला खेळात रमला, जुगार जमला, ज्वार जमला, केल्या आम्ही खटपटी, अहो केल्या आम्ही खटपटी.
क्या पड़ा है खाली भरेगी क्या? सामने लौंडे से डरेगी क्या? अंदर की फीलिंग से लड़ेगी क्या? हैं? हद हो गई, हद से आगे भी बढ़ेगी क्या? नौ एक कदम फार्म फार्म पे घोड़े घोड़े पे चढ़ेगी क्या? वन टू थ्री, गाड़ी के बोनट से निकले वही मुंडे आए कहीं टिकट नहीं, बात है करी दूर निकले कहीं, चल निकले कहीं। हाँ।
अरे कहना क्या चाहते हो?
आज आज आपण या ठिकाणी आज आपण या ठिकाणी नेचर फार्म हाऊसला सर्वजण मोठ्या उत्साहाने आनंदाने सामील झालेले आहोत. तर सर्वांचं सर्वांचं स्वागत, सर्वांच्या सर्वांच्या एकजुटीने आणि सर्वांच्या प्रेमाने आज आपण सर्व गेट टुगेदर म्हणतात त्याप्रमाणे एकत्र आलोय. आपण डेपोत एकत्र नेहमीच काम करत असतो, पण आजचा एकत्र येण्याचा क्षण हा वेगळाच आहे. हा क्षण हा एक ऐतिहासिक आणि आनंदी बनवा असं मी सगळ्यांना सांगतो. एवढे एन्जॉय करा, एवढं स्वतःला या दोन दिवसामध्ये भरभरून एकमेकांविषयी प्रेम, एकमेकांविषयी आनंद व्यक्त करा आणि एवढं एन्जॉय व्यक्त करा. एकमेकांना एकमेकांना फक्त उलट सुलट बोलू नका. बाकी एन्जॉय करा, स्विमिंग करा, सिंगिंग करा, माझ्याबरोबर डान्स करा, माझ्याबरोबर डान्स करा.
आपलं हे एन्जॉयमेंटचा दिवस आहे. आपण वर्षाचे तीनशे चौसष्ट दिवस तीनशे चौसष्ट दिवस आपण कामच करत असतो. आज कामाचा विषय बाजूला ठेवून, सर्व विषय बाजूला ठेवून, कुठलेच विषय नको आहे आपल्याला, फक्त मित्र आणि आपला एन्जॉय आणि आनंद एवढंच करा. आणि अजिबात आपल्या आपल्या या ग्रुपला कोणी गालबोट लावेल असं काय काम करू नका. आपल्याला कोणी गालबोट लावून आपल्या या कार्यक्रमाला चांगली शोभा द्या, व्यवस्थित एन्जॉय करा. ठरलेल्या वेळेमध्ये जेवण जेवायचं व्यवस्थित घ्या. जे काय तुम्हाला मद्यपान करायचं ते व्यवस्थित करा. एकमेकांवरती कमेंट करा, मस्करी करा, पण अमरी तुमरी करू नका. आणि व्यवस्थित गुन्ह्या गोविंदाने एन्जॉय करा. माझ्याबरोबर डान्स करायला पण या, नाहीतर नुसतंच मद्यपान करत राहा. तर डान्स करायला या. आणि एवढंच सांगतो, मला माहिती आहे सर्वांना स्विमिंग पूल मध्ये जायचंय, सर्वांना एन्जॉय करायचं. आधीच उशीर झालाय, साडेसहा वाजले, तर let's enjoy.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो मित्रांनो, मी आत्ता आलो फार्म हाऊसवरनं, तर वाजले सव्वा आठ. तर मला व्हिडिओ एंड करायची आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि मी फार्म हाऊसचा तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ज्याला कोणाला फार्म हाऊसला बदलापूरला जायचं असेल तर फोन करा. आणि इथंच थांबतो. शुभरात्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.